नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील पळसे साखर कारखान्याजवळ एक छोटंसं गाव वडगावपिंगळा ह्या गावातील एक प्रगतशील शेतकरी संदिप नवाळे सरांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलो आहोत. ज्या प्लॉटवर आपण सानप सरांच्या माध्यमातून त्यांना आपण संत्रा नावाचं हे प्रोडक्ट, ज्यामध्ये हिपल नावाचं कंटेंट आहे, हे त्यांना आपण डेमोसाठी दिलं होतं पाच ते सहा दिवसापूर्वी. त्या प्लॉटवर त्यांना संत्र्याचे जे संत्रा कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर, अपटेक बुस्टरशिवाय नागाईसाठी कर्दनकाळ ठरलेलं आहे, अशा संत्र्याने त्यांच्या प्लॉटवर काय जादू केली हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
संदीप शिवाजी नवाळे, वडगावपिंगळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सर, आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस सत्तावन्न छत्तीस एकतीस. सानप सर आपल्याला मला कारखान्यावर भेटले होते. ते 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 म्हणा तुम्हाला म्हणलं डेमो, म्हणलं देऊन पहा डेमो. डेमो दिल्यानंतर आम्ही आज सहा सहा दिवस झाले या प्लॉटला.
ओके,
सहा दिवसापूर्वी हा प्लॉट एकदम म्हणजे खालीवर होता एकदम, याच्यात फुटवा नव्हता आणि काहीच नाही, ग्रोथ नव्हती. आणि आज आज सहाव्या दिवशी नंतर हे ग्रोथ शेंडा बी आला, ग्रोथ बी आली, फुलं बी मस्त आहे.
फुलं व्यवस्थित दिसायला लागलं बरोबर ना?
हा, आणि कलर आणि प्लॉटला काळोखी भरपूर आली.
ओके, मला वाटतं खोडांची साईज चांगली म्हणली तुमच्या ना,
हं. आणि खोडं मस्त झालं आणि आणि सु- सुकत बी होता माझा प्लॉट. आणि सुकत होता मुळं आज तो सुकत नाही, जे झाडं सुकेत होते ते बी आज मस्त ता ता ताजे दिसायला लागले मग. हं.
म्हणजे ज्या सरीला तुम्ही सर सोडून होतं संत्रा, ती सरी सुद्धा आपण बघू शकतो का?
हा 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 ती ही सर ती तिच्यामध्ये झा हा तर ते थोडे एक अर्धा झाड सुकेल दिसतं, इकडे सुकेल नाही दिसत.
चला सर, तिथे जाऊ दोन मिनटं.
मला सुक्याचा बी भरपूर रिझल्ट आला. आणि कंपनी त्यांनी तर सांगितलं होतं सुक्या करता.
ते किती दिवसाचा प्लॉट आहे सर तुमचा हा, बरोबर आहे?
या ती इथे दिसवाचा प्लॉट आहे. हा, हं.
म्हणजे ही बघा सर,
इकडे फुटवा नाही अजून, काहीच नाही. हां, इकडे तर लगेच हीच सर ती, इकडे पाहा तुम्ही फरक.
बघा, म्हणजे एकंदरीत संदीप सर तुम्ही संत्रा वापरून समाधानी आहात, बरोबर?
हां हां हं. स- समाधानी झालं आम्ही. हा, आम्हाला
आपल्या आपल्या परिसरातले शेतकरी मित्रांनो तुम्ही काय संदेश देऊ शकता?
अं, संत्रा तुम्ही बिंदास वापरा, रिझल्ट लय सुपर आहे. आणि सहाव्या दिवशी तुम्हाला रिझल्ट दिसेल डोळ्यांनी. आणि एक दोन तीन सरा लगेच सोडा तुम्ही. अं, मला लगेच त्या खाल्ल्या प्लॉटला सोडायचं आहे. मी उद्या मी त्या प्लॉटला बी सोडणार आहे.
ओके सर,
नागाळी नाही आली आणि काहीच नाही आज प्लॉटवर.
धन्यवाद.
धन्यवाद.